बघा मुलांनो,
मला आवड वाटली थोडी.
हो, तुमच्या या कृतज्ञता व्यक्त केल्याबद्दल त्यांनासुद्धा त्यांचे अश्रू अनावर झाले. अ, त्यांना तुमचं बोलणं, दिवसभराचा सहवास या शेतकरी दादांना खूप भावला. आणि मी सुद्धा सांगू इच्छितो की दादा, अ, ही मुलं असतात, हे ईश्वराची असतात आणि यांचे पा पावलं तुमच्या ह्या जमिनीला लागले, अ, ही फार मोठी अ, गोष्ट आहे. एकाच वेळी एवढे लेकरं, पूर्ण गावातील मुलांची ही पावलं तुमच्या जमिनीला लागले, अ, ही फार मोठी अ, गोष्ट असते. आणि तुम्ही ते जाणलं आणि तुम्हाला ते भावलंसुद्धा. तुमचे ते आनंदाश्रू तुम अ, आम्हाला पाहायला मिळाले. आणि खरोखरच अ, हाच एक प्रसंग असा होता की याच गावचे काही लेकरं मागच्या दोन वर्षा म्हणजे एक चार वर्षाखाली माझ्या गावाकडं आले होते आणि माझ्या घरी, माझ्या पूर्ण संपूर्ण घरामध्ये या पारडी तांड्यावरील लेकरं अंबेजोगाईला खेळले बागडले. त्यावेळेस माझी आई अशीच ढसढसा रडली होती की एवढे अ, सगळे लेकरं, अ, माझ्या मुलाच्या शाळेतील हे लेकरं माझ्या घरी आले आणि त्यांच्या पावलांची धूळ माझ्या घरी लागली, अ, तर माझी आई अशीच रडली होती. किंवा हे ईश्वराचे रूप असतात हे लेकरं आणि ते कोणत्या ना कोणत्या कारणानं ती तिथं आले असं अ, त्यावेळेस व्यक्त झालं होतं. खरोखरच तुम्हीसुद्धा भाग्यवंत आहात की या गा पारडीतले सगळे लेकरं तुमच्या शेतात आले. तुमचे पुनश्च एकदा आभार.